हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा, तर त्यांनी मागचा ब्लॉग पाहिला, ज्यांनी आमचा कालचा ब्लॉग पाहिला त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे की मी, हिची जिजू आणि ही आम्ही तिघं गेलो होतो शॉपिंगसाठी. आणि खूप सारी नाही म्हणता यायची, कारण आत्ताच मागच्या महिन्यामध्ये आम्ही खूप सारी शॉपिंग केली होती, त्याच्यामुळे आत्ता थोडंसं मन आवरलं, लिमिटमध्येच केली.
हो, कारण की काय होतं की सीझननुसार आहे ना, म्हणजे माणूस करतच किती नाही म्हटलं तरी पण आता मुलांसाठी म्हणा किंवा स्वतःसाठी म्हणा, आणि जे पाहिजे ते जे गरजेचं आहे ते घ्यावंच लागतं.
एखादी गोष्ट आवडली की कंट्रोल पण होत नाही, मग घ्यावंच लागते ती गोष्ट. तर मग इतकी सारी शॉपिंग आम्ही केली आज. तर तुमच्या बऱ्याच कमेंट्स येतात बऱ्याच आमच्या ताईंच्या की ताई की ताई तुम्ही ड्रेस कुठून घेता, तुमचं ड्रेसचं कलेक्शन खूप छान आहे, लिंक द्या, किंवा मग ही साडी कुठनं घेतली, ह्या साडीची लिंक द्या. तर बऱ्याचशा अशा कमेंट्स येतात. जरी आम्हाला म्हणजे आन्सर द्यायला वेळ नाही मिळाला तरी पण आम्ही म्हणजे वाचत असतो सगळ्यांच्या कमेंट्स.
हो.
तर त्या ताईंना असं सांगायचं, एक ताईची बार बार कमेंट आली एका ड्रेससाठी, व्हाईट ड्रेससाठी जो मी गोव्याला घातला होता. तर दीदी तो ड्रेस ना ऑनलाईन घेतलेला नाही, शॉपमधनंच आमची जी पण शॉपिंग असते ती शॉपमधनंच असते. तर आमची जास्तीत जास्त शॉपिंग ऑफलाईनच असते. ऑनलाईन पण असं नाही की चांगले प्रोडक्ट येतात आपण रेटिंग वगैरे पाहून, पण सगळ्यांनाच माहिती आहे आमचं घर कुठं आहे आणि आमच्या एरियामध्ये डिलिव्हरी होत नाही, म्हणजे होम डिलिव्हरी होत नाही प्रोडक्टची. जर कधी काही गोष्ट घ्यायची असली, आवडली तर आम्ही मम्मीची तिथं, म्हणजे मम्मी केडगावमध्ये राहते तिथं, म्हणजे आम्ही तिथला ॲड्रेस टाकून ऑर्डर करत असतो, खूप कमी प्रमाणात.
हो, पण खूप कमी प्रमाणात आम्ही ऑनलाईन शॉपिंग करतो. आणि आमच्या दोघींचं एक असं दोघींचं मत आहे आणि घरातल्यांचं पण सगळ्यांचं आहे की ऑनलाईन जास्तीत जास्त म्हणजे लोकांचं शॉपिंग करायचं प्रमाण जास्त वाढले आणि जे आपले जे दुकानदार आहेत, जे गरीबातले गरीब आपल्या हातावर पोट भर भरवतात, तर त्या लोकांपासून म्हणजे त्या लोकांकडनं कोण खरेदी करणार ना. जर सगळेच जण ऑनलाईन शॉपिंग करायला लागले तर यांचं बिचारांचं पोट कसं भरणार.
हम्म काही काहींना वेळ नसतो, काही काहींना वेळ नसतो, त्यामुळे ते ऑनलाईन शॉपिंग करतात.
हा, हो
पण काय असतं ऑफलाईन शॉपिंगनी काय आहे, म्हणजे काय आपली डिबेट्स नाही झालेली इथं ऑनलाईन व्हीएस ऑफलाईन, पण एक आमचं आम्ही मत सांगतो की ऑफलाईन शॉपिंगचं काय आहे, आपण त्याला टच करू शकतो, फील करू शकतो, कपडा असो किंवा कुठली गोष्ट असो, तसं आपण ऑनलाईन नाही करू शकत.
हो हो हो
आणि कधी कधी अर्जंट एखादी वस्तू पाहिजे असली, ती व्यवस्थित नाही आली तर आपल्याला ती रिटर्न जाऊन पुन्हा येऊपर्यंत वेळ लागतो. आणि असं पण नाही की पर्टिक्युलर काही एक दोन शॉप आहेत आमचे साड्या घ्यायचे म्हणा किंवा ड्रेस घ्यायचे म्हणा, आम्ही जिथं आवडून तिथं घेत असतो, एक चार पाच दुकानं फिरतो.
हो, मार्केटमध्ये जायचं म्हटलं की आम्हाला काही दुखणं वगैरे काही येत नाही, काही नाही, डोकेदुखी नाही, काही नाही. आणि दोघी सोबत असलो की मग टेन्शनच नाही. जोपर्यंत चॉईस होत नाही वस्तू तोपर्यंत आम्ही दुकानं घेतच राहतो, घेतच राहतो, घेतच राहतो, कारण प्रत्येक वेळी हो, त्याच्यामुळं पर्टिक्युलर एखाद्या शॉपचं नाव सांगणं आणि तिथूनच आम्ही घेतोय असं कधी होतच नाही.
हा, मग कुठल्या पण दुकानात घुसायचं असं नाहीये. हो, आम्हाला जोपर्यंत आवडत नाही तोपर्यंत आम्ही दुकानं घेत राहतो. मग असं नाही की ह्या दुकानात नाही, कधी कधी छोट्या दुकानात सुद्धा इतकी स्वस्त आणि छान म्हणजे मिळतं.
हो
पण शक्यतो साड्या मूळचंद किंवा राजमाता इथं चांगल्या मिळतात आपल्याला कमी बजेटमध्ये पण आणि जास्त कॉस्टली पण.
म्हणजे चांगले असतात. आणि त्यानंतर आजकाल वर्धमानमध्ये पण खूप छान साड्या यायला लागल्यात. लास्ट टाइम लास्ट टाइम आम्ही वर्धमानमध्ये गेलतो तर तिथं पण खूप छान कलेक्शन सध्या येते, अगोदर नव्हतं पण आता यायला लागले. तर वर्धमानमध्ये सुद्धा तुम्ही एकदा नक्की चक्कर मारा, कारण गेल्या एक दोन महिन्यामध्ये खूप छान असा स्टॉक तिथं साड्यांचा आलाय. तर आता बरं चला आता सुरू करूयात लेट.
हो.
तर सगळ्यात पहिले तुम्हाला गाऊनची शॉपिंग दाखवतो. तर जसं की ज्यांनी ब्लॉग पाहिला त्यांना माहितीच असेल आम्ही गाऊन परचेस केले. तर कापड बाजारात जे लाडो क्रिएशन आहे जिथं लेडीजचे टॉप वगैरे मिळतात त्याच्या शेजारीच हे अलंकार शॉप आहे. तर स्पेशल हे गाऊनसाठी शॉप आहे लेडीजच्या.
हो. तर एक कमेंट पण आलती आपल्याला काल की ताई हे अलंकार शॉप मधूनच घेतले का तुम्ही, आणि मी पण तिथूनच घेते म्हणून, म्हणजे बऱ्याच जणांना माहिती आहे.
आणि हो बऱ्याच लेडीजला माहिती, जे आपण आपल्या नगरमधले सबस्क्रायबर आहेत त्यांना माहितीच आहे, पण बऱ्याच जणींना नाही माहिती, तर त्यांच्यासाठी सांगतो.
त्यांची.
एम जी रोडलाच आहे, लाडो शॉपच्या शेजारीच आहे. नीतूचं जे शॉप आहे कपड्याचं लेडीजचं त्याच्या समोरच एक्झॅक्ट.
तर जे नगरमध्ये राहत असतील किंवा नगरमध्ये ज्यांची शॉपिंग होत असेल बा कापड बाजारामध्ये तर त्यांना भेटून जाईल, कारण जे लांबचे सबस्क्रायबर आहे त्यांना तर पॉसिबल नाही.
तर आणि खूप छान म्हणजे व्हरायटी तुम्हाला अडीचशे दोनशे पासून तिथं स्टार्ट आहे, तर दीड दीड हजारापर्यंत गाऊन आहेत. जसे घ्यावे तशी व्हरायटी आहे, क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. तर स्पेशली गाऊन वगैरे आम्ही काही जास्त घालत नाही, डेली वेअरला आमच्या कुर्ती लॅगीसच असतात, पण नाईटसाठी झोपण्यासाठी नाईट वेअर वगैरे म्हणून आम्ही यूज करतो गाऊन.
हो.
तर दाखवते तुम्हाला मी कुठल्या पद्धतीचे आणलेत. तर अशा पद्धतीचे गाऊन घेतले की कधी डेला जरी आपल्याला घालायची वेळ आली तर थोडंसं ऑड नाही वाटलं पाहिजे कोणी आल्याच्या नंतर की गाऊनवर आहे किंवा नाईटीवर आहे.
हो.
थोडेसे फॅन्सी आणि युनिक पॅटर्न आहेत. जसं की ज्यावेळेस पण आम्ही आणतो ह्याच पॅटर्न मधले आणतो, सिम्पल कॉटन वगैरे मधले आणत नाही, कारण काय होतं त्याचं धुवून वाळायला घातले की कलर त्याचा दिवसेंदिवस फेड होत चालतो.
फेड होतात आणि आकसतात पण ते प्रॉब्लेम होतो मग हाईट वाईज पण कमी पडतात.
तर हे हाईट जास्त असल्यामुळं उंच पण जातात ते पूर्ण, तर ते काहीतरी असं वेगळंच वाटतं, त्याच्यामुळे शक्यतो ते गाऊन आम्ही आणतच नाही कधी. तर हे पाहू शकता तुम्ही, याचा कपडा पण खूप छान आहे आणि मिक्स मटेरियल आहे. तुम्हाला उभा राहून दाखवते मी.
आणि घेर पण तुम्ही पाहू शकता कसला मोठा आहे.
याला आता फिटिंग वगैरे केल्याच्या नंतर खूप छान होईल. आणि बाजू सुद्धा खूप मस्त आहेत ह्या हाताच्या. आणि मेन मीन्स याला इथं फिटिंग करायला एक नॉट दिलेली आहे ही अशी, आपल्याला जसं पाहिजे तसं आपण फिटिंग करू शकतो पोटाच्या एरियामध्ये.
हो.
तर फिटिंग वाईज हा गाऊन खूप छान बसणार आहे आणि घातल्याच्या नंतर हा गाऊन असा वाटणार सुद्धा नाही, खूप स्टायलिश असं लुक येणार आहे.
हो, वन पीस वन पीस टाईपच काहीतरी लुक येईल येणार आहे त्या.
आणि हे पहा तुम्ही इथे याचा पोस्टर दिलेलं आहे त्यांनी, तर दिसतानाच किती छान असं दिसतंय लुक, मस्त वाटतंय. तर हा एक दुसरा गाऊन आहे, तर हा सुद्धा पहा किती छान वाटतोय. स्पेशली हे असे कलर मला खूप आवडतात फेंट, आणि माझ्या मिस्टरांना पण, त्यांना जास्त डार्क भडक वगैरे कलर आवडत नाहीत, शक्यतो लाईट कलरच आवडतात.
हम्म.
तर हे पाहू शकता, तर हा खूप छान आहे, मला आवडलेला आणि स्पेशली त्यांना पण आवडलेला, खूप मस्त आहे.
स्वीट अँड सिम्पल मस्त वाटतात ते पण.
याला सुद्धा असे नॉट वगैरे दिलेले आहेत साईडनी,
हाईट वाईज पण भरपूर आहे हाईट.
बॅक साईडला. आणि मेन मीन्स स्लीव्ज खूप छान आहे, जितक्या पाहिजे तितक्या आपल्याला. डाऊन साईडने सुद्धा खूप मस्त, म्हणजे स्लीव्ह स्लीव्हची कटिंग खूप छान दिलेली आहे यांनी, म्हणजे घातल्यानंतर खूप छान असंच लुक येणार आहे. तर याचं सुद्धा पोस्टर तुम्ही पाहू शकता. आता इथं खूप अशा फॅटी लेडीज दिलेल्या आहेत त्यांनी, ज्या पण मॉडेल आहेत त्या, पण छान आहे, म्हणजे लुक वाईज मस्त आहे. डेला सुद्धा घालायला आपल्याला चांगले दिसणार आहेत हे गाऊन, आणि नाईटला तर ऑफकोर्स दिसणारच दिसणार आहे.
हो, आणि पहिल्या गाऊनची प्राइस होती आपली, प्राइस राहिली आपली सांगायची तर सातशे साठ रुपये आणि दुसऱ्याची किती आहे?
हा, सातशे साठ रुपये, याची सहाशे साठ रुपये आणि याची सातशे साठ रुपये.
हा म्हणजे जास्त कॉस्टली पण नाहीये,
पण किमतीच्या अकॉर्डिंग खूप छान आहे, तर कारण हेच हेच महावीरमध्ये किंवा आणखी दुसऱ्या शॉपमध्ये आम्ही पाहिले होते, म्हणजे अगोदर आम्ही तिकडनं घेत होतो ना, तर हजार दीड हजार रुपये त्याची प्राइस असायची ह्याच गाऊनची, ह्याच मटेरियलची.
कपडा वगैरे मस्त आहे एकदम. हो, आणि तरी पण एवढे स्टायलिश नव्हते, आहे की नाही, सिम्पलच आहे.
हम्म आणि मटेरियल इतकं छान आहे, आकसणार नाही, कलर सुद्धा जाणार नाही, याचा मिक्स आहे, खूप सॉफ्ट आहे आणि शिवाय कम्फर्ट सुद्धा आहे.
तिसरा आहे हा वाला, तर याला सुद्धा खाली फ्रील आहे थोडीशी घेरला खाली, आणि त्यानंतर मग इथं नेकला सुद्धा असं फ्रंट नेकला पूर्ण डिझाईन आहे मस्त फ्रिलची, आणि स्लीव्हजला सुद्धा अशी वेगळीच फ्रिलचीच स्लीव्ज आहे एकदम स्टायलिश.
खूप छान डिझाईन दिलेली आहे याला
आणि त्याचं पोस्टर,
आणि बॅक साईडला बांधण्यासाठी नॉट सुद्धा दिली आहे.
तर याचं पोस्टर असं आहे, अशा टाईपमध्ये लुक दिसणार आहे, हो की नाही?
जसं की ही ज्यावेळेस आम्ही फिटिंग वगैरे करू, कटिंग करू, त्यावेळेस तर तुम्हाला वेअर केलेले दिसतीलच आदनमधनं जेव्हा डेलीचे ब्लॉग येतील त्यावेळेस. आता तिसरा गाऊन आणि त्यानंतर आपण वळूयात मग नाही साड्या, दोन साड्या सुद्धा आम्ही आणलेल्या आहेत दोघींना सेम सेम, ज्या की खूप प्रिटी दिसणार आहेत घातल्याच्या नंतर.
कॉस्मेटिक कडे. हो,
तर
तर वेअर केल्याच्या नंतर तुमच्या म्हणजे तुमच्याशी शेअरच केली जातील यावरचे रील्स वगैरे.
रील्स तर दोघींना सेम घेतल्यात आणि खूप अशा म्हणजे अफोर्डेबल प्राइसमध्ये खूप स्वस्तात मस्त आणल्यात ह्या साड्या आणि खूप हलक्या फुलक्या आहेत, लाईट वेट आहेत आणि मिक्स मटेरियल आहे.
<laughs>
तर पाहू शकता तुम्ही असं बांधणीचं याला सगळं लुक आहे या साडीला आणि बॉर्डर पण खूप सिंपल आहे, खूप छान अशी बॉर्डर दिलेली आहे. हे पहा अशा पद्धतीची बॉर्डर आहे
प्राइस सांगते.
आणि कलर माहित नाही कसा दिसतोय मोबाईलमध्ये, पण तसा ओरिजिनल कलर खूप सुंदर आहे या साडीचा. तर नेव्ही ब्ल्यू नाही, वेगळाच आहे कलर, थोडासा मोरपंखी आणि नेव्ही ब्ल्यू मिक्स आहे.
नेव्ही ब्ल्यू कलर आहे. हम्म.
तर खूप सुंदर दिसणार आहे ही साडी घातल्याच्या नंतर. आत्ताच टाकल्याच्या नंतर पाहू शकता तुम्ही किती छान वाटतीये. तर हिची प्राइस किती असेल, फक्त पाचशे रुपये,
<laughs>
फक्त पाचशे रुपयात ही साडी घेतलेली आहे. आणि असंही नाही की घातल्यानंतर फुगणार नाही, बिलकुल चापून चोपून बसणार आहे. आत्ताच पहा तुम्ही, प्रेसची वगैरे पण हिला काही झंझट राहणार नाहीये. आणि स्पेशल साडी घ्यायला जातो ना त्यावेळेस म्हणजे आपल्याला साडी चॉईस होत नाही. आमच्या दोघींच्या बाबतीत तर असंच होतं, काही पण ऑकेजन असलं, लग्न किंवा दुसरं काही, स्पेशल साडी घ्यायला दिवस जरी फिरलो तरी साडी चॉईस होत नाही. मग मध्ये आधी असं चॉईस झालं की आम्ही आणून ठेवत असतो घरामध्ये आणि मग असं लग्न निघो किंवा मग दुसरं पण काही, तर मग त्यावेळेस घालत असतो.
हो.
आता ह्या साड्या आम्ही घेतल्यात तर पाहूयात कधी घालायच्या.
हो, आणि हा ह्या तर चालता बोलता म्हणजे असं लांबनं ताईची नजर पडली, ताई म्हणली ती साडीचं म्हणजे छान वाटतंय ते.
हँगरला लावलेल्या होत्या लांबनच रस्त्यानेच मी म्हटलं चांगली वाटते साड्या, मला असं वाटतं नवीन स्टॉक आला, चला आपण एक चक्कर मारू.
हम्म.
तर ही म्हणत होती, हे पण म्हटले आता कुठं घ्यायचं नाही, असू दे नंतर पाहू आपण. म्हटलं नाही नाही एकदा पाहून येऊया.
हो, मग तेच होतं ना की ज्यावेळेस घ्यायच्या असतात त्यावेळेस चॉईस होत नाही आणि ज्यावेळेस नाही घ्यायच्या त्यावेळेस तर पटकन चॉईस होऊन जाते.
आणि भरपूर ताईंना, भरपूर म्हणजे आमच्या मैत्रिणींना आमचं ड्रेसचं किंवा साड्यांचं कलेक्शन फार आवडतं.
हो, आणि ताई I think तू वाचली का नाही, तर कालच्या कमेंटमध्ये हे सुद्धा आलतं की ताई तुम्ही आमच्यासाठी नाही का छान छान पर्सेस म्हणा किंवा साड्यांचं कलेक्शन, ड्रेसचं कलेक्शन घेऊन या म्हणून.
तर ऑनलाईन कलेक्शन तुम्ही घेऊन या,
तर ह्या गोष्टीवर विचार करू आम्ही थोडासा.
विचार करू. तुमचा असा सपोर्ट राहिला, असं जर प्रेम राहिलं तर नक्कीच तुमच्यासाठी आम्ही ऑनलाईन बिझनेस सुद्धा सुरू करू, साड्यांचा, ड्रेसचा आणि पर्सचा. जर तुमचा असा सपोर्ट राहिला तर तर चांगला जर रिस्पॉन्स मिळाला तर थोड्या दिवसात आम्ही ते सुद्धा सुरू करणार आहोत. तर चला आपण आता लेट न करता पुढची शॉपिंग पाहूयात काय आहे ती. तर त्यानंतर आहे हे हां टॉप. तर हे कॉटनच्या दोन कुर्तीज आणलेल्या आहेत. खूप छान असं मटेरियल आहे याचं सुद्धा आणि खूप कम्फर्ट आहे. उन्हाळ्यामध्ये आता बाहेर जरी जायचं म्हटलं ना, खूप सिंपल अशा कुर्तीच घालाव्या लागतात, म्हणजे नाही आवडत नाही का असं जास्त थोडंसं तामझाम घालून जायला, कारण गरमीच तेवढी आहे.
हो, तर ही एक कुर्ती आहे आणि
आणि आणि दुसरी ही एक आहे. तर खूप कम्फर्टेबल आहे, तर मटेरियल खूप छान आहे. म्हणजे कलर वगैरे कॉटन असलं ना तर अशा पद्धतीचं असलं पाहिजे जे की धुतल्यानंतर आकसणार नाही. थोडं तर कॉटन आकसतच, जास्त नाही, पण हाईट वगैरे पण खूप आहे या कुर्तीची आणि फिटिंगला पण खूप छान बसणार आहे आणि शिवाय कम्फर्ट खूप आहे.
हम्म. आता घातल्यानंतर वेअर केल्यानंतर तर दिसेलच.
आणि ह्या कुर्तीच आहेत फक्त चारशे नव्वद चारशे नव्वद रुपयाची, म्हणजे चारशे नव्वद रुपयाची एक. तर आम्ही दोन घेतल्या, कारण कॉटनवर थोडंसं कमी रेंजचं असलं की मला भरोसा येत नाही, त्याच्यामुळे दोनच घेतल्या.
हो.
मी म्हणलं आपण वेअर करू, दोन तीन वेळा त्याला वॉश करू आणि त्याच्यानंतर आपण जाऊन आणखी दोन दोन घेऊन येऊ. तर त्या दुकानदारने तर खूप सारी अशी गॅरंटी दिलेली आहे की एकदा दोन कुर्ती एका लेडीजने नेली तर ती परत येतात आणि खूप सारे घेऊन जातात या रेंजमध्ये.
हो.
म्हणजे इतकं चांगलं हायफाय कॉटन मिळत नाही, त्यांनी असं सांगितलं. तर म्हटलं आपण स्वतः यूज करू आणि मग नंतर पाहूयात कसं आहे.
हो, एक एक यूज केल्याच्या नंतर मग त्याचं समजेल काय आहे काय नाही, आणि मग पुन्हा परत आणूयात, आहे की नाही.
त्यानंतरची आहे कॉस्मेटिक्सची शॉपिंग. तर बऱ्याच कमेंट्स येतात ताई, फेस हेअर रिमूव्ह करण्यासाठी काहीतरी आयडिया सांगा, किंवा मग आता दोन ऑप्शन आहेत आपल्याकडं, आम्ही ते दोन्हीही यूज करतो. तर तुम्हाला जे
हो, आणि इथून मागं पण कमेंट येत होत्या तुमच्या की तुम्ही म्हणजे कॉस्मेटिक कोणतं यूज करता किंवा मेकअप मेकअप रिलेटेड ज्या मेकअपचं सामान आहे तर ते तुम्ही कोणतं वापरता, तर ते सांगा.
तर मेकअपचं सामान तर यामध्ये नाहीये. तुम्हाला एक स्पेशल मेकअप आणि जे लग्नामध्ये आम्ही हेअरस्टाईल केली त्या ती हेअरस्टाईल आणि मेकअपचा एक सेपरेट ब्लॉग तुमच्यासाठी येईल त्या थोड्याच दिवसामध्ये. फ्लावर्स लावले होते त्याबद्दल पण हा त्याबद्दल पण खूप साऱ्या कमेंट्स आल्या की ते फ्लावर्स कशाचे आहेत, तुम्ही जे कर्ल केले हेअरला ते कसं केलं, ती हेअरस्टाईल कशी केली, खूप साऱ्या कमेंट्स होत्या.
काहीतरी संधी पाहून.
जरी आम्ही रिप्लाय नाही दिले तरी पण आम्ही सगळ्या कमेंट्स वाचतो, एका डायरीमध्ये नोट नोट करून ठेवतो की आपल्याला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ बनवायला हवाय.
वाचत असतो.
जास्त कमेंट्स
हो, कारण की तुम्ही एवढे विश्वासाने आमच्या समोर एवढी डिमांड मांडताय तर मग ती पूर्ण करायचं आमचं तर फर्ज आहेच. तर जसं जसं पॉसिबल होत चलन तसं तसं आम्ही तर ट्राय करतच जाऊ.
ज्या
एकाच टॉपिकवर जर कमेंट आला तर ती ते म्हणजे तो ब्लॉग आम्ही लगेच लागोपाठ घेत असतो.
लगेच दुसराच घेतो आम्ही.
हो,
तर पाहूयात आपण काय काय आहे ते. तर अगोदर आपण पाहूयात शावर जेल पाहूयात की कुठले यूज करतो. एक कमेंट आली की ताई तुम्ही चेहऱ्याला काही लावत नाही, मग तुम्ही साबण यूज करता की नाही. नाही, आम्ही आमच्या घरात साबण म्हणजे फक्त अक्का आणि बाबाच वापरतात, बाकी घरात साबण कोणी यूज करत नाही. तर घरामध्ये दोन तीन प्रकारचे शावर जेल येतात, तर ज्यांना जसं पाहिजे ते त्याच्या बाथरूममध्ये तो पॅकेट किंवा तो डब्बा नेऊन ठेवतो. तर इथं आहे हे डव कंपनीचं आहे शावर जेल, तर खूप मस्त आहे, फ्रुटी स्मेल आहे.
गो फ्रेश.
आणि शावर जेल जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की साहेबांना खूप शौक आहे शावर जेलचा.
हो, व्हरायटी त्यांना म्हणजे आवडतात वापरायला वेगवेगळ्या.
कॅन्टीनमध्ये कॅन्टीनमध्ये काय म्हणजे सगळ्या खूप साऱ्या व्हरायटी मिळत नाहीत, नॉर्मल असतात. तर मग बाहेरनं कधी गेल्याच्या नंतर काही वेगळं आलं मार्केटमध्ये तर ते घेऊन येत असतात. तर हे डव तर खूप दिवसाचं येत आहे घरामध्ये.
आणि खरं तर म्हणजे वेगवेगळे ट्राय करायलाच पाहिजे बरं का. जर केलं तर मग त्याच्यातली क्वालिटी किंवा मग म्हणजे खासियत कळती त्या वस्तूमधली.
फ्रेश आहे ना शॅम्पू आहे आणि भरपूर वर्षापासून हा शॅम्पू घरात येतो. हा कलर म्हणजे कलर आपला सेव्ह करतो, जे बी लोक हेअरला कलर करतात त्यासाठी हा शॅम्पू छान आहे, म्हणजे रिमूव्ह होत नाही तो कलर. तर
त्याच्यानंतर हे आहे गुलाबजल. तर तुम्हाला आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की फेस ग्लो करण्यासाठी कोणत्या टिप्स वापरतो, तर त्याच्यासाठी हे गुलाबजल. तर त्याच्यामध्ये म्हटलं होतं की हळद आणि गुलाबजल मिक्स करून आम्ही लावत असतो हप्त्यातून एकदा.
किंवा ग्लिसरीन आणि गुलाबजल.
हो, तर त्यासाठी मग अगोदर होती पण तरी सुद्धा एक्स्ट्रा बॉटल आणून ठेवली.
तर गुलाबजलमध्ये सुद्धा खूप साऱ्या व्हरायटी आहेत. आपण जसं घेऊ अगदी पन्नास साठ रुपयापासून बॉटल आहे. तर ही मागच्या वेळेस आम्ही आणलं होतं एक, तर खूप छान आहे याचा रिझल्ट. रोज वॉटर टोनर आहे, टोनरचं पण काम करतं आणि जे पोर्स असतात ब्लॉक झालेले आपले त्याचं सुद्धा म्हणजे ओपनिंगचं काम हे करतं. तर याची प्राइस आहे तीनशे नव्याण्णव रुपये, तर साडेतीनशे रुपये त्यांनी हे दिलं. आणि स्प्रे वगैरे आहे, म्हणजे छान आहे याचा रिझल्ट. आम्ही मागच्या वेळेस एक बॉटल आणली होती तर खूप चांगला रिझल्ट जाणवला, त्यामुळे मग ह्यावेळेस सुद्धा आणली.
आणि ह्याची प्राइस राहिली ॲक्च्युली सांगायची तर हे शॉवर जेल कुठे ह्याची प्राइस?
इकडं इकडं असणार
हां, एक हे साडेआठशे रुपयाला मिळाले. आणि
आहे शॅम्पू वन सिक्स्टी फाय म्हणजे एकशे पासष्ट रुपयाचा आहे. तर याच्यावर काहीतरी डिस्काउंट असेल मला असं वाटतं, थोडासा शंभर दीडशे रुपये डिस्काउंट दिलेला असणार आहे. आणि त्यानंतर आहे केसांच्या कंडिशनिंगसाठी मेहंदी, हिना कंडिशनर. याच्यावरती असं नाव एका ताईने कमेंट केली होती की ताई नाव सांगा मेहंदीचं मेहंदीचं तर हिना कंडिशनर म्हणून नाव आहे या मेहंदीचं. आणि खरं म्हणजे सांगतो आम्ही काय आधी अगोदर यूज केले नाही, त्याच्यामुळे आम्ही काय म्हणत नाही की खूप चांगली वगैरे.
हो,
पहिल्यांदाच आणलं त्या पण ज्या सेल्स गर्ल होत्या दुकानातल्या त्यांनी सांगितलं की ताई
म्हणजे ऍक्च्युली काय आहे की आम्ही दोघी मेहंदी वापरत नाही, पण माझे केस जरा ना ड्राय वगैरे झाल्यासारखे वाटले, तर मग मी ताईला म्हटलं मी एकदा नाही का ट्राय करून पाहते की म्हणजे काय इफेक्ट होतो, एकदा दोनदा लावलं की म्हणजे अनुभव येईल आणि मग त्यानंतर पाहू, आहे की नाही.
हम्म हम्म तर ज्यावेळेस लावू त्यावेळेस तुमच्याशी नक्कीच रिझल्ट त्याचा शेअर करू डेलीच्या ब्लॉगमध्ये. तर मला असं वाटतं उद्या परवा स्वातीला ट्राय करू आम्ही की कसा रिझल्ट येतोय.
हो, कारण आता सध्या जे आहेत केस तेच म्हणजे खूप डॅमेज झाले, तर ह्या मेहंदीने I think cover होतील असं वाटतंय.
आणि त्याच्यानंतर पाहूयात आपण मेन प्रोडक्ट जे की फेस हेअरसाठी होतं, ज्याच्या भरपूर अशा कमेंट चालत्या.
तर फेस हेअरसाठी ना आम्ही दोन प्रोडक्ट घेतले.
फेस हेअर रिमूव्हची पावडर आहे ही. तर टर्मरिक शेड आहे, याच्यामध्ये चंदनचा पण येतो, अलोवेराचा पण येतो, दोन तीन शेड आहेत. आणि शंभर रुपये नाही, हा शंभरच ना एकशे ऐंशी रुपये प्राइस आहे, पण शंभर रुपयाला दिली.
हा शंभरला
आणि ही पावडर सुद्धा मिळते, सिंपल लावून ठेवायची.
कपड्याने रब करा केलं तर निघते.
कपड्यांनी रफ हा कपड्यांनी रफ केल्यानंतर चांगले निघतात, कारण काही त्यांचे खूप रट असतात, केस खूप स्ट्रॉंग असतात. तर कपड्यांनी आपण असं रफ केलं तरी पण ही म्हणजे ही पावडर पण चांगली आहे यूज करायला फेस हेअरसाठी.
हो, अगोदर आहे ना मोठा पॅक घेतला होता, पण त्यानंतर मग ट्रिमर पण घेतलं, कारण अगोदरचं ट्रिमर ट्रिमर माझ्याकडे होतं, दोघींकडे पण होतं, पण ते खराब झालं.
सिस्का कंपनीचं होतं तिचं, त्याच्यामुळं तिचं खराब झालं आणि माझं माझ्याकडे आहे.
हो
तर माझं जे ट्रिमर होतं ते फॉरेन कंपनीचं आहे.
हो
ॲक्च्युली तीन वर्ष झाले मी यूज करते, खूप छान आहे. फिलिप्सचं आहे हे, तर चांगलं वाटलं. त्यांनी दाखवताना पण डेमो दाखवला की कसं यूज करायचं काय, तर म्हणून घेतलं. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, याची प्राइस एकवीसशे पंच्याहत्तर एकवीसशे पंच्याण्णव होती, तर त्यांनी एकोणीसशे रुपयाला दिला आपल्याला, आहे ना.
हो, त्याच्यामुळे मग हे घेतल्यामुळे मी काय केलं, जो मोठा पॅक घेतला होता जो कायम यूज करते तर तो ठेवून दिला आणि मग हा छोटाच घेतला.
चेहऱ्यावरचे केस काढण्यासाठी आपल्याकडे खूप इन्स्टंट ऑप्शन आहे हा फेशियल हेअर रिमूव्हर हे ट्रिमर. तर कुठल्याही कंपनीचं तुम्ही यूज करू शकता, पण सिस्का झालं आणि आणखी कुठलं होतं का आपण वेगा तुला आणलं होतं ना, पण त्याचा काही रिझल्ट इतका चांगला जाणवला नाही, म्हणून त्याच्यामुळं स्वातीचे ते दोन्ही पण म्हणजे सहा सहा महिने पण नाही गेले, तर त्याच्यामुळं बिलकुल ते म्हणजे आमच्यामध्ये तरी ते नाही घेतलेलं चांगलं.
हा वेगळं पण. आता तुम्हाला हा एक प्रश्न पडला असेल की हे ट्रिमर यूज करणं फेससाठी म्हणजे चांगलं आहे का, तर हो ऑफकोर्स चांगला आहे, कारण की मी स्वतः हो कारण मी स्वतः आहे ना म्हणजे खूप विचार करून खूप म्हणजे भरपूर जणांना विचारून स्वतः डॉक्टरला विचारून म्हणजे हे यूज करते, कारण की ते म्हटले की जे आपण ब्लीच वगैरे चेहऱ्याला करतो तर त्यांनी सध्या तर स्किन व्यवस्थित आपल्या टेम्पररी ग्लो करते, पण नंतर मग जसं जसं वय होत चालतं तसं तसं स्किन ती लूज होत चालते आणि काळवंडते.
फक्त ते रेझर रेझरवालं नका करू. लूज पडते,
तर ब्लीच तर म्हणजे खूप खतरनाक आहे चेहऱ्यासाठी. आणि त्यानंतर जे रेझर आपण यूज करतो तर त्यांनी म्हणजे अजून जे मूळ असतात फेशियल हेअरचे तर ते स्ट्रॉंग होतात.
स्ट्रॉंग होतात ते.
आणि दुसरं तर काहीच ऑप्शन नाहीये केस म्हणजे फेस चेहऱ्यावरचे केस काढण्याचं.
शक्यतो लेडीजचे इथं गालावरती असतात, कपाळावरती, म्हणजे सगळ्यांच्याच काही काहींना खूप जास्त असतात, अपर लिप्सला असतात. तर इथले तर आपण धाग्याने काढतो, खूप पेन होतं ज्यावेळेस थ्रेडिंग करायला जातो, मला तर खूप होतं, म्हणजे डोळ्यातनं पाणीच येतं.
हो
तर मी थ्रेडिंग जरी करायला गेले तर मी अपर लिप्स करू नका असं सांगत असते. मी घरी आल्याच्या नंतर जे ट्रिमर आहे त्यांनी करत असते. तर हे ट्रिमर ना खूप म्हणजे खूप सॉफ्ट आहे यूज करायला, असं नाही की वाटतं.
हो. आणि मेन म्हणजे साईड इफेक्ट काही नाहीये, म्हणजे रेडनेस वगैरे असं काही होत नाही आणि व्यवस्थित आहे. पण ज्यांना फेशियल हेअरचा प्रॉब्लेम आहे त्यांनी म्हणजे डोळे झाकता खरोखर ट्राय करा, कारण मी स्वतः करते भरपूर दिवसाचं, त्याच्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही.
आणि हेअर हेअर चेहऱ्यावरच्या गेल्याच्या नंतर एक वेगळाच ग्लो येतो चेहऱ्याला, एक वेगळी शाईन दिसते चेहऱ्याला.
हो
ब्रश आहे आपल्या ज्या टाचा आहेत त्या घासण्यासाठी, तर ह्याने सुद्धा टाचा म्हणजे याला असा स्टोन असतो, एक एक प्रकारचा दगड असतो इकडनं, तर ह्यांनी टाचा घासल्या ना की खूप अशा व्यवस्थित निघतात व्हाईट व्हाईट, जी पण डेड स्किन असते झालेली टाचांची ती सगळी निघून जाते. तर पहिला
हा, कारण आपण बाबांच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बाबा एवढे फिट कसे, तर त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की बाबा अजून सुद्धा दगडाने म्हणजे हातपाय घासतात. तर ते कालबाह्य होत चाललंय, पण हे आता त्याच्याच रिलेटेड बेस्ट ऑप्शन आलेलं आहे.
तोच दगड इथं. आणि आणखी एक की चेहऱ्यासाठी तुम्हाला घरगुती क्लीनअप कसं करायचं एकदम दहा ते वीस रुपयामध्ये, तर खूप छान असा रिझल्ट येतो. पार्लरमध्ये ज्या लेडीज जाऊ शकत नाही किंवा ज्यांच्याकडं नाही खूप सारे पैसे देण्यासाठी, कारण क्लीनअप मोठ्या पार्लरमध्ये जाऊन करायचं म्हटल्यावर खूप सारे पैसे द्यावे लागतात. तर घरगुती कसं करायचं त्याचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंट नक्की करा, नक्की तो व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही बनवू की घरगुती आपण आपल्या चेहऱ्याला कसं चमकू शकतो.
हो, कारण क्वचित आम्ही कधीतरी महिन्यातून एखाद्या वेळेस किंवा मग दीड दोन महिन्या महिन्यातून एखाद्या वेळेस क्लीन करतो. तसं तर नॉर्मली ज्या टिप्स तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या होत्या तर त्याच रेग्युलर फॉलो करतो. तर नेक्स्ट आहे ही प्लिक्का कंपनीचं सिंदूरची बॉटल आहे. तर ही भेटलेली आहे एकशे पंधरा रुपयाला.
एकशे पंधरा
तर यांनी काय होतं की आता उन्हाळ्याचा घाम वगैरे जास्त येतो ना, तर नॉर्मल सिंदूरचं काय होतं की घामाने वगैरे पांगतो, तर हा आहे वॉटरप्रूफ आणि व्यवस्थित म्हणजे पांगत वगैरे नाही उन्हाळ्याचं.
पांगतो.
आणि मेन म्हणजे जे हलक्या क्वालिटीचा आपण सिंदूर जो वापरतो, सगळ्याच लेडीज वापरतात, तर त्यांनी काय होतं की इथल्या केसांना म्हणजे प्रॉब्लेम येतो, कारण त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात केमिकल असतात. ते म्हणतात ना जास्त चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट यूज केले की मग त्याचा बेनिफिट बी चांगलंच मिळतं. तर हे सिंदूर छान आहे.
फ्रेंड्स, ही होती आमची शॉपिंग. तर तुमच्या कमेंट्स आल्या की तुम्ही काय काय शॉपिंग केली ते नक्की दाखवा. आणि मेन शॉपिंग तर आमची बाहेर फिरतीये, दोन स्वॅन आणि दोन डक ओरडतायत बघा, आवाज येत पण असेल. ज्या जागेवर खायला दिलं तिथेच बसतात अगदी, इतकं छान वाटतं ते सगळीकडे फिरतात पाहून. अगदी
आणि मेन म्हणजे आम्हाला आनंद ह्या गोष्टीचा आव वाटतोय की तुम्हाला म्हणजे आम्ही काय शॉपिंग केली ते पाहायला म्हणजे आवडतंय.
दाखवायचं काहीच हे नव्हतं, म्हटलं कालचा ब्लॉग शेअर केला होता, पण भरपूर ताईंच्या कमेंट्स आल्या, ताई दाखवा गाऊन कसे घेतले दाखवा, तुम्ही फेस हेअर रिमूव्ह करण्यासाठी काय काय घेतलं दाखवा आणि याचा यूज पण तुम्हाला दाखवू आम्ही. जे आहे हे ट्रिमर, त्याचा सुद्धा एखाद्या व्हिडिओमध्ये जर कुणाला नसलं माहिती तर सांगा, त्याचा सुद्धा आम्ही कसं यूज करायचं काय ते सांगू. तर I hope तुम्हाला आमची शॉपिंग आवडलीच असेल.
व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि हो, जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.